बिग बॉस मराठीच्या या पर्वाचा महाविजेता झालाय सूरज चव्हाण. सूरजला सगळ्यात जास्त वोट्स मिळाले आणि सूरज बनला बिग बॉस मराठीचा विनर. केदार शिंदे प्रोडक्शन्स आणि जिओ स्टुडिओजनं सूरजला लीड रोल देत सिनेमाची ऑफर दिली आहे. तसेच सूरजला काय काय मिळालंय पाहूया. तुनवळ मोटर्सकडून मिळाली आहे इलेक्ट्रिक स्कूटी, पुना गाडगीळकडून मिळाले 10 लाख आणि बिग बॉस मराठीची विनिंग अमाऊंट 14,60,000 रुपये. सोबत ट्रॉफी उंचावत सूरजनं शेवट जल्लोष देखील साजरा केला आणि ट्रॉफी मोडवे गावातच नेली. सूरज पहिला आला असला तर अभिजित दुसरा, निक्की तिसरी आली. विशेष म्हणजे निक्की बिग बॉस हिंदी सीझनमध्ये देखील तिसरी आली होती. चौथ्या क्रमांकावर धनंजय आले तर पाचव्या क्रमांकावर अंकिता आली आणि सहाव्या क्रमांकावर जान्हवी घराबाहेर आली. जान्हवीनं 9 लाखाची बॅग घेत ती घराबाहेर आली. तर तुम्हाला कसा वाटला बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले? तुम्ही खुश आहात की नाराज आहात, कमेंटमध्ये सांगा. आणि बिग बॉस मराठीच्या या पर्वाला तुम्ही किती मिस करणार हे देखील कमेंटमध्ये सांगा.